14/8 14 ऑगस्टला इसम नामे रोशन बसन्ना नाईक हा जो आहे तो MD हे अंमली पदार्थ विक्री करता त्याने आणलेली अशी माहिती मिळाल्यानंतर त्या ठिकाणी आमच्या पोलीस ठाण्याच्या पथकाकडून छापा टाकून कारवाई करण्यात आली. त्याच्याकडून 27.7 780 ml एवढं मिलीग्रॅम एवढं MD drugs जप्त करण्यात आलेला आहे आणि आता त्याला पोलीस कस्टडी घेण्यात आलेली आहे. तसंच 16 ऑगस्ट रोजी जे आम्हाला माहिती मिळाली की गुटख्याची वाहतूक होत आहे, त्या अनुषंगाने एक गाडी पकडण्यात येऊन त्यात जवळजवळ 2,44,000 किमतीचा गुटखा आम्ही जप्त केलेला आहे आणि आरोपी सध्या पोलीस कस्टडीमध्ये आहे.
किती आरोपी आहेत सर?
तर सध्या याच्यात एक आरोपी आहे, त्याचा तपास चालू आहे. एक आरोपी गाडीत मिळाला, त्याचा तपास आता चालू आहे. त्यापुढे जर कुठून आणला, काय आणला याबाबतची
पहिले काय गुन्हे दाखल आहेत?
MDच्या याच्यामध्ये त्याच्यावर पहिले गुन्हे दाखल आहे.